नमस्कार शेतकरी बंधूंनो, शिवार कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कृषी दिन, शेतकरी दिन. आपण सर्वांनी आज शेतकरी दिन फार आनंदात साजरा करूया. आमच्या भागातील कास्तकार तर आज फार खुश आहेत. त्यांचं पहिल्या टप्प्यातलं जवळजवळ सगळं काम व्यवस्थित आटोपलेलं आहे. आमच्या भागातल्या पेरण्या छान झालेल्या आहेत. पावसाची साथही यावेळेस चांगली मिळालेली आहे. आमचं पीकही उत्तम जोमाने वर आलेलं आहे आणि पहिली तणनाशक दोन्हीही सोयाबीनमधलं व तूर आणि सोयाबीन यामधलं हेही आटपलेलं आहे. आजकाल आमच्याकडे मूग, उडीद याचे पेरे तर आहेतच नाही, हे पेरे नाही आहेत. तरी आज कृषी दिन, त्यानिमित्त आमच्याकडे शेतकरी आराम करत आहेत. त्याला काय आता गप्पा गोष्टींचा फड रंगलेला आहे, तेही मी तुम्हाला दाखवील. धन्यवाद, नमस्कार. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कृषी दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना व शेतात काम करणाऱ्या मजूर वर्गाला सर्वांना कृषी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हे फोटो पाय वांग्याचा. झाडाचा नाही दाखवत ना रे, वांग्याचा दाखवू राहिला.
वांगे या याच्यावर येऊ आणि कलर मस्त पद्धतशीर.
थांब ना रे बाबा.
काढता वाटते फोटो.
आता सर्व तणनाशक मारून झाल्यावर चैनीतल्या गोष्टी करताना
दातगाव येथे.
दातगाव येथील दिवाणजी, देशमुख बापू, अनिल. पहा, सर्व साधल्यावर कास्तकार तंबाखू घोटतात, चैनीत गोष्टी करतात. हीच त्यांच्याकडे एक फुरसदीची वेळ आहे. चला, परत आपण भेटूया फुरसदीच्या वेळेस. आपल्या गप्पा जेव्हा जोमात येतील तेव्हा तुम्हालाही घेऊन येऊ. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ह्या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गा लखलखत्या आभाळाचं चांदणं गाण. या रनिरनित्या उन्हानं चेतवलं भान, हे कोसळत्या पावसाची अनादी तान.
मन शुद्ध निर्मळ, सत्वाचा परिमळ.